वर्सोवा विधानसभेत गणेश चतुर्थीचा उत्सव धूमधडाक्यात साजरा होत आहे. सर्वत्र बाप्पाच्या जयघोषात आणि मंगलमय वातावरणात गणेश मंडळाची सजावट आणि भक्तांच्या रांगा दिसत आहेत. याच उत्सवाच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसचे राष्ट्रीय अल्पसंख्याक उपाध्यक्ष फरहान आझमी यांनी संपूर्ण वर्सोवा विधानसभा क्षेत्रात आपली छाप सोडली आहे. गणेश चतुर्थीच्या या पवित्र काळात आझमी यांनी आपल्या टीमसह प्रत्येक गणपती मंडळाला भेट दिली, दर्शन घेतले आणि मंडळाच्या माध्यमातून प्रसादाचे वाटप केले. वॉर्ड अध्यक्ष जय गुप्ता यांच्यासह त्यांनी अनेक गणेश मंडळांना भेट देऊन गणेश उत्सवाचा आनंद वाढवला. यावेळी वर्सोवा विधानसभेत विविध ठिकाणी फरहान आझमी यांच्या नावाचे मोठमोठे बोर्डिंग्स पाहायला मिळत आहेत. त्यांच्या बॅनर्सच्या तुलनेत इतर महायुतीचे बॅनर्स फार कमी प्रमाणात दिसत आहेत. गणेशोत्सवाच्या माध्यमातून आझमी यांनी वर्सोव्यातील जनतेशी आपले नाते अधिक घट्ट केले आहे. फरहान आझमी हे वर्सोवा विधानसभेतून काँग्रेसचे इच्छुक उमेदवार म्हणून समोर येत आहेत. सामाजिक आणि धार्मिक कार्यात ते सतत सक्रिय असल्यामुळे नागरिकात त्यांच्या नावाची चर्चा आहे. गणेशोत्सवाच्या माध्यमातून त्यांनी आपल्या कार्यकुशलतेचे आणि सर्वसमावेशक नेतृत्वाचे दर्शन घडवले आहे, ज्यामुळे ते वर्सोवा विधानसभेत एक मजबूत दावेदार ठरत आहेत. गणेशोत्सव हा समाजाच्या सर्व स्तरांना एकत्र आणणारा आणि एकात्मतेचा संदेश देणारा महोत्सव आहे. फरहान आझमी यांच्या प्रयत्नांनी हा संदेश अधिक व्यापक पसरला आहे, ज्यामुळे वर्सोव्यातील गणेश भक्त आणि नागरिकांमध्ये त्यांचे नाव अधिक चर्चेत आहे. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Versova, Mumbai.
Jagrut Maharashtra news चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.